कंधार येथे जनतेच्या वतीने परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ मोर्चा. नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे आज जनतेच्या वतीने परभणी येथील घटनेच्या आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणातील दोषींवर कारवाईसाठी भव्य मोर्चा काढण्यात आलाय. परभणी पोलीस हाय हाय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे आणि भारतीय संविधानाचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देत मोर्चेकरी सारा परिसर दणाणून सोडला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप आणि पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित हाताळली. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी.
परभणी येथे भार भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेली अ, संविधानाची प्रतिमा जी होती ती संविधानाची प्रतिमा एका माथेफिरून फोडलेली आहे, तोडलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कंधार शहरामध्ये अ, महाराष्ट्रभर रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिलेला आहे. त्या कॉलला प्रतिसाद म्हणून कंधार शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान प्रेमी आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा सगळा अनुयायी वर्ग या ठिकाणी आलेला आहे. आणि आपल्यासोबत कंधार शहरामध्ये जो बंदोबस्त पोलिसांनी लावलेला आहे त्यामध्ये चंद्रकांत जाधव म्हणून कंधारचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव साहेबांना विचारूया की नांदेड एस पी साहेबांचे काय आदेश आहेत आणि या मोर्चाबद्दल आपल्या बंदोबस्ताची काय तयारी आहे. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे. आज जो बंद चालू आहे त्या बंदमध्ये महाराष्ट्रभर बंदची हाक दिलेली आहे. त्या बंदच्या हाकीच्या निमित्तानं आपल्या बंदोबस्ताचं नियोजन काय आहे? नांदेड एस पी आपल्याला काय आदेशित केलेलं आहे?
अ, कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता शांततेच्या मार्गानं अ, जे निवेदन देण्याचा कार्यक्रम आहे तो घेण्यात यावा असं सूचना आहेत आणि त्या अनुषंगानं संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. योग्य तो बंदोबस्त माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. पोलीस मुख्यालयावरूनही आपल्याला स्ट्रायकिंग प्राप्त झालेले आहेत, होमगार्ड्स आहेत आणि लोकल पोलीस स्टेशन आहे. योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे आणि संबंधितांकडूनही सहकार्य आहे.
शस्त्रधारी पोलीस काय आहेत का? शस्त्रधारी शस्त्र आपल्यासोबत आपल्यासोबत जग जगताप मॅडम, डिवाइस मॅडम आहेत. आपण मॅडम मॅडमला मॅडमशी मॅडमशी जाणून घेऊया. मॅडम एक मिनिट सर, एक मिनिट. महाराष्ट्र बघतोय मॅडम, मॅडम महाराष्ट्र मॅडम महाराष्ट्र बघतोय. आपण मोर्चाबद्दल काय ठीक आहे. या ठिकाणी अश्विनी जगताप मॅडम, डिवाइस मॅडम आपल्याला पुढच्या ठिकाणावर बाईट देणार आहेत. आपण या मोर्चेकरांचं म्हणणं काय आहे, मोर्चेकरांच्या मागण्या काय आहेत, मोर्चेकरांचं निवेदन काय आहे ते महाराष्ट्राला दाखवण्यासाठी माझ्यासोबत मयूर कांबळे, शुभम केंद्रे आणि या ठिकाणी रमेश ठाकूर मीडियाचे प्रतिनिधी आहेत. आपण जाऊया मोर्चेकरांकडे. मोर्चेकरांचं मोर्चेकरांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया. निषेध म्हणून परभणी घटनेचा निषेध म्हणून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवण्यासाठी परभणी पोलिसांच्या विरोधात, परभणी परभणी पोलिसांच्या विरोधात या ठिकाणी.
या या ठिकाणी या ठिकाणी आपण ऐकत आहात, आपण ऐकूया की या ठिकाणी या ठिकाणी काय म्हणताय. ताई ताई या ठिकाणी मोर्चा उपस्थित केलेला आहे. जनसमुदाय या ठिकाणी प्रचंड संख्येने जमलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याच्या संदर्भामध्ये आणि पोलीस प्रशासन, परभणी पोलीस प्रशासनाच्या बद्दल आपलं काय मत आहे? आपण महाराष्ट्राला काय सांगणार आहे?
परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय अशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा.
Rajratna Gaikwad, star Maharashtra news, Nanded.